कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत पाठवलेली बैलजोडी पाहून शिरळी तालुका वसमत येथील अल्पभूधारक शेतकऱ्याच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू उभे राहिले. गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी बैलजोडी शेतकरी बालाजी पुंडगे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. वसमत तालुक्यातील शिरळी येथील अल्पभूधारक शेतकरी बालाजी पुंडगे यांच्याकडे अडीच एकर शेती आहे. मागील काही वर्षापासून ते इतर शेतकऱ्यांकडून बैलजोडी मागून त्याद्वारे पेरणी करत होते. त्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या शेतात कामाला जात होते. मागील चार ते पाच वर्षात मात्र पावसाच्या लहरीपणामुळे सर्व शेतकऱ्यांना पाऊस पडल्यानंतर पेरणीची घाई सुरू होते. यावर्षी त्यांना बैलजोडी मिळाली नसल्याने त्यांनी भाऊ, कधी मुलगा तर कधी नातेवाईकाच्या मुलास अवताला जुंपून हळद लागवडीची तयारी सुरू केली. या संदर्भात दिव्य मराठीने सविस्तर वृत्त प्रसिद्ध केल्यानंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे या वृत्ताची दखल घेऊन तातडीने कृषी अधिकाऱ्यांना दूरध्वनीवरून सर्व परिस्थिती सादर करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी डॉक्टर राजेंद्र कदम, उपविभागीय कृषी अधिकारी भालचंद्र वाघ यांनी तातडीनं तालुका कृषी अधिकारी सुनील भिसे यांना बुधवारी दिनांक सोळा शिरळी येथे रवाना केले. त्यानंतर येथील परिस्थितीची माहिती कृषी मंत्र्यांकडे देण्यात आली. त्यानंतर आज कृषी मंत्री मुंडे यांनी शेतकरी पुंडगे यांच्याशी संवाद साधला. त्यानंतर तातडीने एक बैलजोडी घेऊन राष्ट्रवादीचे अजित पवार गट जिल्हाध्यक्ष बी डी बांगर यांनी शि शिरळी येथे रवाना केले. दुपारी शेतकरी पुंडगे यांच्याकडे बैलजोडी सुपूर्द करण्यात आली. यावेळी कळमनुरीचे माजी नगरसेवक नाजिम रजवी, बापूराव घोंगडे यांच्यासह शेतकरी आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. बैलजोडी मिळाल्यानंतर शेतकरी पुंडगे यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.